हॅलो गाईज, आपण आज बघणार आहोत तिळाचे मोदक. तर चला तर मग कंटिन्यू राहा. तर इथे तीळ चांगले खमंग भाजून घ्यायचे आहे, जसे आपण लाडूसाठी भाजतो. लाडू जसे आपण तिळाचे लाडू करतो तसेच आपल्याला तिळाचे मोदक करायचे आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे 10 दिवस आपण मोदक करतो देवाला प्रसाद म्हणून, कारण देवाला आवडते मोदक. तर इथे मी तीळ भाजून घेतले आहे छानपैकी तडतडेपर्यंत आणि इथे गुळाचा किस करून घेतलेला आहे, तर तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे तिळासोबतच, म्हणजे एक जीव होतो, गूळ सगळीकडे लागतो आणि त्याला थोडंसं तेल पण सुटते, तर तो व्यवस्थित आपले मोदक तयार होतात. तर आता मोदकामध्ये आपल्याला टाकायसाठी काय काय घेतलेलं आहे मी, तर इथे खोबरं किस घेतलेलं आहे आणि वेलची पूड घ्यायची आहे. तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा टाकू शकता. तर वेलची पावडरच्या सोबतच माझे ड्रायफ्रूट्स वगैरे बारीक केलेले राहते, तर ते टाकलेलं आहे मी 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा तुमच्या आवडीनुसार गोड करायचा आहे, किती गोड आपल्याला गूळ घालायचा आहे त्याप्रमाणे. तर किसून घ्यायचं आहे आणि मिक्सरला बारीक केलं की एक जीव होतो. तर आता फक्त वेलची पूड आणि खोबरं किस जे आहे ते व्यवस्थित हलवून घेते आणि थोडंसं मिक्स करून घेते की जेणेकरून आपले मोदक छान तयार होतील वेगवेगळ्या आकाराचे. तर वड्या पण पाडू शकतो आपण, साचे मिळतात बाजारामध्ये, तर त्यांनी पण आपले जे तिळाचे मोदकाचा साचा मिळतो त्यामध्ये पण करू शकतो, पण आपण हाताने करणार आहे. तर छोटे छोटे पहिले गोळे बनवून घ्यायचे आहे आणि नंतर त्याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. तर बाप्पांसाठी एक वेगळा प्रकारचा मोदक भरपूर जण बनवतात वेगवेगळ्या प्रकारचे, आणि आपल्या बाप्पांसाठी रोजचा नैवेद्य, रोजचा मोदकाचा नैवेद्य. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.